आम्ही दोघं एकमेकांसोबत पण बोलता येईल आणि ब्लॉगमध्ये पण मला तुमच्यासोबत पण बोलता येईल आणि हिच्यासोबत पण बोलता येईल आणि ही पण ब्लॉग व्हिडिओजमध्ये बोलेल थोडं तरी, नाहीतर ही काय बोलतच नाही.
हो.
ब्लॉग कॅमेरा समोरच येतच नाही.
येत म्हणजे मी कुठे दुसरीकडे दिसते, भांडी घासत असेल, कपडे धुवत असेल, हे बापूकडे असेल.
हो. ते बोलतच नाही, म्हणून मी थोडंसं चेंज केलं आता. ते एवढंच होतं.
हम्म.
मी तुम्हाला काल पण ब्लॉग वरती. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता.
ठीक आहे.
आणि हे बघा, हे बघा, इकडे उभी राहून काय ते पट्टीने वाटतं मोजते काय ते. अय काय करते, हे काय करते?
हम्म.
पट्टी कशाला पाहिजे तुला?
अरे
कपडे शिवते काय?
हाँ, हम टेलर बना था.
टेलर पत्ते
ये सब.
हा
हो ना रे बाबा.
हा काय करते?
तुझी साईज 42 आहे?
हा हा
हां, 42 मध्ये चेस्ट तुझी किती बघू दे मला.
हा.
याचं लवकर.
थांब मला पहिले पहिले मग व्हिडिओ पॉज करतो गाईज, थांबा. शर्ट मागवते वाटते ही माझ्यासाठी, म्हणून ते बघते सगळं वाटतं.
43 ना.
हा बाबा बस झालं आता, किती बघणार आहे?
बघत है हम.
काय बघत आहे तुम?
તમારે માટે શર્ટ માગવાનો છે મને.
सो मराठीत बोल.
Shirt, shirt, T shirt, T shirt मागवायचं. टी शर्ट नाही, शर्ट फॉर्मल मागवायचं. फॉर्मल मागवायचं रे तुझ्यासाठी.
फॉर्मल्स कपडे, दिवाळी तुला साडी पाहिजे पाडव्याची?
नको मला काय, मला काय नको, मला काय नको.
मग काय पाहिजे? हो? हो?
हं?
बोल ना काय, बोल ना मग भाऊ, भाऊ बोल ना, काय काय पाहिजे तुला?
हं? नाही.
तू फोनवर बोलणार आहेस की इकडे बोलणार आहे?
नाही, ते फक्त मला साईज बघायची होती म्हणून फक्त मी काही
झालं तुझं, लवकर कर ना बाबा.
43 पॉईंट बसल.
अरे हो ना, ते नंतर बघ सोड, 5-10 मिनिटाचं काम आहे ते, तू काय एवढं टाइमपास करते?
आपल्याला हा, मला हाच नाही मिळतोय बाबा.
हा हो हो, तुला सगळं हार्ड टाइम मिळतो.
हं. आज बी किती बाबूला दूध पण पाजायचं.
आता काय करणार, आता काय करू शकतो? रात्री 1-1 वाजता ब्लॉग बनवायला लागतोय बघा काय, रात्री 1 वाजलाय आणि आता मी ब्लॉग बनवतोय, काय करू? आम्हाला दिवसभर बोलायला टाईमच नाही मिळत. आता 1 वाजता रात्री बोलतो आम्ही, थोडेसे 4-5 बोलायला मिळतात आम्हाला दिवसभरात एकमेकांसोबत एकांतात. नाही दिवसभर ती तिच्या कामात असते, मी माझ्या ऑफिसमध्ये असतो.
वापस मला आणि काय असं घरी आल्यावरती पण काय बोलायला नाही मिळत.
घरी आल्यानंतर नाही बोलता येत आम्हाला जास्त म्हणून. आणि हल्ली मी ब्लॉग खाली नाही बनवत, कारण की थोडं ब्लॉगमध्ये जास्त करून मी प्रयत्न करतोय मी आणि सोनल असेल, कारण की काय होतं माहिती आहे, ब्लॉगमध्ये मी एकटाच असतो आणि मी एकटाच बडबडतो, सोनल काय बोलत नाही, मम्मी असते त्यामुळे मग म्हणून मी ब्लॉग आता वरती सुरू केलं आहे.
हा, एकटंच पडतो बरोबर. हां. हम्म. वरतीच चालू केलं त्याने.
मम्मी मला विचारत होती आता ब्लॉग नाही बनवत, तर मी बंद केलं ब्लॉग बनवायला.
ऐकलं मी. नाही ऐकलं मी बरोबर.
बंद नाही काय करणार, अभी रुकने वाला नहीं है मैं.
नाही, चालू ठेवायचं.
हा याचं कवर, ह्याचं हे पण येतो, बॉक्स पण येतो.
काय बॉक्स?
फोनचा या.
बॉक्स?
आम्ही सांगेन तुला.
बॉक्स म्हणजे?
ते सुनील सर आहे, ते सुनील सर.
हां.
त्यांनी असे एक बॉक्स ठेवायचे ते.
हां.
त्याच्यामध्ये फोन हा ठेवायचा, हा वाला.
हां.
त्या कंपनीचा.
आयफोन तू तर हातातच घेत नाही.
हाँ बाबा, हमारा यही फोन हमारा बेस्ट है बाबा, देख अभी भी चमकता है.
चमकता तो ये भी चमक रहा है ना, इसका कॅमेरा तगडा आहे ना.
नाही बाबा, मला भीती वाटते पकडायला असतो.
काय आलं, आज दिवसभर काय केलंस?
मी अशी धावपळ होते की विचार.
<laughs> नाही, आम्हाला दोघांना पण आम्हाला दोघांना पण बोलायला टाइम नाही मिळत दिवसभरामध्ये.
बाहेर गेले होते मी. नाहीच भेटत खरं ॲक्च्युअली.
आम्ही व्हॉट्सअपवर लिटरली बोलत नाही आम्ही एकमेकांसोबत.
व्हॉट्सअपवरती पण नाही बोलत.
उलट आम्ही आधी होतो ते बरं होतं, आधी तरी आम्ही एकमेकांसोबत थोडं तरी बोलायचो, पण आता आम्हाला दोघांना लग्नाच्या आधी
नाही, आधी आधी म्हणजे लग्नाच्या आपण किती बोलायचो.
खूप बोलायचो आम्ही एकमेकांसोबत.
एवढे बोलतो तुला खूप हैराण व्हायचं.
मी कंटाळायचो एवढं बोलायचो आम्ही.
बरं, मला पकडून पकडून मला बोलतो मी काम करतोय, मी मम्मीला हेल्प करतोय आणि असं बोलून बोलून माझ्याशी बोलायचंच नाही.
हां. मग आता बोलायला टाईमच नाही दोघांना एकमेकांचा.
टाइमच नाही भेटत.
आणि बाबू असल्यापासून तर आणि झालं आहे जास्त, कारण की आम्ही पहिले कसं वरती इथे असायचो, यायचो, झोपायचो, तिथे झोपायचो, त्यामुळे आमचं थोडं तरी बोलणं व्हायचं. आता तर काहीच होत नाही, इथे नसतो त्यामुळे असं आहे. तर बघूया काय करता येईल का त्यावर, काय तोडगा काढता येतो का. म्हणून मी आता म्हणून म्हणून मी आता थोडासा चेंज केला की गाईज की ब्लॉग आहे ना आता वरती शूट करतो.
मोठा मोठा होईल तसा आवाज थोडा हे करणार. हम्म.
सोनल कपडे सुकवायच्या नादामध्ये या काही बाबूचं छोटं छोटं काम असेल तेव्हा येते ना वरती सकाळ रात्री, तर त्यामुळे रात्रीच ब्लॉग मी शूट करायला सुरुवात केली आहे. आता कालपासून तर मी तसंच करतो आहे, कारण की ॲटलिस्ट ही चार शब्द बोलेल तर सही ब्लॉगमध्ये, नाही तर ही काय बोलतच नाही
हा. नाही रे, मला नाही आवडत म्हणजे असं.
म्हणून. आणि गाईज काय होतं माहिती आहे, आम्ही जर काय मस्करी करतोय ना तर मम्मी मध्ये बोलते, त्यामुळे मग मला पण नाही आवडत ते.
म्हणजे थोडं ऑड वाटतं रे, म्हणजे ती तिचं म्हणजे ती बोलते पटकन असं, पण आपल्याला ऑड वाटतं सगळं ना.
ऑड वाटतं, थोडं ऑकवर्ड वाटतं. आणि आम्ही मला ते नाही ऑड वाटतं. आणि आम्ही कसं, आम्ही दोघं एकमेकांना ॲज अ आम्ही नवरा बायको म्हणून नाही, आम्ही मित्रमैत्रीण असल्यासारखंच एकमेकांना ट्रीट करतो आम्ही.
हा, नवरा बायको नाही. हा, तसंच आहे.
असं की ती माझी बायको आहे, मी नवरा आहे तिचा, असं कधीच नाही मी केलं.
हम्म. हा हा, असं एकदम.
आम्ही एकमेकांसोबत फ्रेंड्स आहोत, तसंच आधी होतो आम्ही, तसंच राहायचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म.
पण कसं होतं माहिती आहे, कधी कधी आई वडिलांमुळे थोडंसं करावं लागतं. पण काय करणार, ठीक आहे, बघूया.
हा.
त्यांचे ते त्याप्रमाणे त्या आधीचे थोडे थॉट्स असतात, आपण काय करू शकत नाही.
नाही, असतात त्यांचे.
हां, त्यांचे पण चांगले असतात, ते काय वाईट नाही बोलत.
पण कसं आपण आता थोडं.
आम्ही पहिले कसं नवऱ्याला असं डायरेक्टली काय बोललं जायचं नाही बायकां म्हणजे बायकोकडून, पण आता तसं काय नाही आहे.
हा. हा.
आता मी स्वतः समजू शकतो की ती एखाद्या दुसऱ्या घरातून आलेली आहे, तर ती जेव्हा मी जेवढी चांगली बॉन्डिंग ठेवेन या तिच्यावर चांगलं मसून हसून खेळून राहीन ना, दादागिरी या असं हे करण्यापेक्षा एक मित्रमैत्रिणीचं नातं ठेवेन ना, तर ते माझ्यासाठी पण चांगलं आहे आणि तिच्यासाठी पण चांगलं आहे.
हम्म.
असं असं माझं मत आहे. काय?
तिथं हा.
हां, म्हणून आम्ही दोघं पण बोलतो आम्ही पण इतकंच आमचं
पण मी पण कधी मम्मी समोर तुला काय बोललो नाही जास्त.
नाही. हां, नाही नाही तर आम्ही दोघं खूप मस्ती करतो. आम्ही दोघं असतो तेव्हा खूप मस्ती करतो आम्ही, जबर मस्ती करतो, दोघं जण असतो तेव्हा.
हो. जब्बर. काढू आपण कधी दोघं असू ना.
हां, आम्ही खूप मस्ती करतो. तुम्ही आमच्या आधीचे व्हिडिओ बघशाल ना यूट्यूबवर, ते जाऊन बघा. आम्ही व्हिडिओज बनवलेले होते तेव्हा पण आम्ही तेव्हा तिकडे पण इकडे पण बनवले आहेत.
तिथे ना धमाल.
आम्ही फुल मस्ती करायचो तेव्हा. आधी पण खूप मस्ती होती आमची चालू, पण
जेवण बनवता बनवता. आता थोडं.
आता थोडं थोडं म्हणजे असं नाही की करत नाही मस्ती वगैरे, आम्ही मस्ती मजा करत नाही.
पण आम्हाला पण थोडं बाबू आपलं.
पण बाबूचमुळे पण नाही, बाबूमुळे पण आपण केली असते, पण थोडं मम्मी आहे त्यामुळे आम्ही थोडं नाही करत, कारण की ऑड वाटतं थोडंसं करायला.
हा, ते थोडं ऑड वाटतं थोडंसं.
हिला ऑड वाटतं, त्यामुळे ही पण काय बोलत नाही आणि मला पण थोडंसं हिला बोला, कारण की असं सिच्युएशन झाली एकदा दोनदा की मी काय बोलतो हिला, ही मला काय पटकन बोलते, तर मम्मीने मध्येच टोकलं आहे, तर त्यामुळे मला पण थोडंसं बोलायला भीती वाटते की हिला काय बोलू मी, मग हिला पण थोडं भीती वाटते की काय बोलणार मी, असं काय बोलली की काय रिॲक्ट होईल, त्यामुळे आम्ही काय नाही बोलत.
हम्म.
म्हणून मी ब्लॉगमध्ये पण ही जास्त नाही बोलत, मीच फक्त अटेंड करतो ब्लॉग.
नाहीच मी खाली मी खाली काहीच नाही बोलत.
त्यामुळे त्यापासून म्हणून मी असं ठरवलं की ब्लॉग इथेच वरती शूट करायचा, की ज्याच्याने आम्ही दोघं एकमेकांसोबत पण बोलता येईल आणि ब्लॉगमध्ये पण मला तुमच्यासोबत पण बोलता येईल आणि हिच्यासोबत पण बोलता येईल, आणि ही पण ब्लॉग व्हिडिओजमध्ये बोलेल थोडं तरी, नाहीतर ही काय बोलतच नाही ब्लॉगमध्ये.
हम्म. हो. नाही नाही, म्हणजे कसं बोलणं ऑड वाटतं रे खाली.
आणि मला हिला शिकवायचं आहे ब्लॉगिंग प्रॉपर, तर माझे तेच विचार चालले, कारण की ही जोपर्यंत शिकणार नाही तोपर्यंत ही बनवणार नाही प्रॉपर, आणि हिला पण थोडा कॉन्फिडन्स येणार नाही कॅमेरासमोर बोलायचा. जसं मी आता बोलायचा प्रयत्न करतो, माहिती आहे मला थोडाफार चुका असतील, पण जो कॉन्फिडन्स मला येतो जो रोज मी बनवल्यानंतर, तसा कॉन्फिडन्स तिला आला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे की तिने ते करावं. आता ती जेव्हा जेव्हा बनवेल तेव्हा बघू कसं करते ते.
करणार मी. जसं तू fast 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 बोलतो ना, तसं मी पण बोलणार.
हां, मग ते शिकायला पाहिजे.
शिकणार पण वरती येऊन.
<laughs>
<laughs> जे काही ते वरती येऊन होतं. मग एक बाजू ते किंवा दोन बाजू मी येईन मग.
ठीक आहे.
त्यामुळे काय आता आत्ताचे ब्लॉग थोडे माझा विचार आज चालला की आमच्या दोघांबद्दलच मी बनवेन. मम्मीला त्यात नाही घेणार थोड्या ब्लॉगमध्ये, थोडे दिवस तरी.
थोडे दिवस, थोडे दिवस तरी.
थोडे दिवस म्हणजे आता विचार असाच चालला आहे माझा, कारण की चॅनल आमच्या दोघांचा आणि मम्मी समोर जर मी ब्लॉग बनवला तर सोनल काय बोलत नाही, त्यामुळे मग मी एकटाच बडबडतो असं वाटतं मला पण ब्लॉगमध्ये, आणि सोनल काहीच रिॲक्ट नाही करत त्यावर असं आहे.
हो, मी रिॲक्ट पण नाही करू शकत या.
ती रिॲक्ट पण नाही करत लिटरली, म्हणून त्यामुळे मग मी आता असं ठरवलं की इथे आलो वरती.
<laughs> मी शांत असते मी बघ कधी पण, तरी मस्त मी फोनवरतीच असणार बघ.
हां, ती हमेशा फोनवरतीच असते, काय बोलतच नाही, ती गप्पच राहते,
मी गप्प असते या बाबूंकडे असेल या मी फोनवरती असणार असं.
बाबू बरोबर असते ती. हां
मी असं काय फेस टू फेस ना त्यांच्यासोबत बोलत ना त्याच्यासोबत बोलत.
नाही, ती कॅमेरा समोरच येतच नाही.
एक म्हणजे मी कुठे दुसरीकडे या भांडी घासत असेल, कपडे धुवत असेल, या बाबूकडे असेल.
हो. ती बोलतच नाही, म्हणून मी थोडंसं चेंज केलं आता. ते एवढंच होतं. मी तुम्हाला काल पण ब्लॉग वरतीच होता, म्हणून मी कालच्या ब्लॉगचं टायटल पण असंच ठेवलं की आम्हाला खूप दिवसानंतर गप्पा मारायचा.
माझा विचार चाललाय मी टेलर बनू.
हा थांब जरा मला बोलू दे. खूप दिवसानंतर आम्ही गप्पा मारल्या काल ह्याच्यामध्ये.
काय
काल मारल्या, तर काल म्हणून टायटल पण तोच होता. तर आता थोडे दिवस आम्ही असं विचार करतो की मी आणि सोनलच इथे ब्लॉग बनवू आणि दोघांचेच ब्लॉग असतील, आमच्याच दोघांचे गप्पा असतील.
या साईडला बसते मी, मला ना थोडं हे दुखतंय, कसा दुखतोय एक तर माझ्याकडे दुखतंय.
बस नंतर. तर चला गाईज, आजचा ब्लॉग मी थोडासा इथेच संपवतो, जास्त मोठा करत नाही. थोडा आम्हाला पण गप्पा मारायच्यात, बोलायचं आहे, तर आम्ही जरा बोलतो, मग ती जाईल खाली, मग मी झोपेन, कारण की उद्या ऑफिस आहे मला पण.
हां हां,
तर चला, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल आणि थोडासा ब्लॉग काय आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब
आणि जर हा ब्लॉग फेसबुकवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका फेसबुकवर पण, तर नक्की फॉलो करा.
विसरू नका.
आणि आमचा इंस्टाग्राम पेज तर तुम्हाला माहितीच आहे, तर इंस्टाग्रामची डिटेल्स पाहिजे तर तुम्ही सोनल सावंत 0506 टाकू शकता इंस्टाग्रामवर, ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, ते तुम्हाला मिळेलच. तर चला, गुड नाईट.
बाय.